टेस्टी, हेल्दी आणि एकदम सुंदर असा प्रोटीनने भरलेला असा राईस आजच्या व्हिडिओमध्ये सोयाबीन राईस, चंक राईस कशा पद्धतीने बनवायचं हे स्टेप बाय स्टेपमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, पाव वाटी मुगाची डाळ आणि दोन तीन चमचे तूर डाळ असं मिक्स करून व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे साईडला कुकर गरम करत ठेवलेला आहे. कुकर चांगला गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल जास्त घालायची गरज नाही, तरीही एकदम टेस्टी आणि सुंदर असा राईस बनवणार आहोत. इथे आपण कुठल्याही प्रकारचा कांदा, टोमॅटो कशाचाही वापर करणार नाही. तेल गरम झाल्यानंतर आपण राई आणि जिरं थोडंसं घातलेलं आहे. त्याचप्रमाणे मी इथे एक पान कोबी, एक सिमला मिरची छोटी आणि एक दोन हिरव्या मिरच्या कट करून एकदम बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या आपण इथे यूज करणार आहोत. कुठल्याही प्रकारचा अद्रक लसूण पेस्ट किंवा काहीही ॲड करायचं नाही. त्यानंतर आपण जे हिरवी मिरची, सिमला मिरची आणि कोबी जे कट केलं होतं ते तेलामध्ये व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहोत. तर व्यवस्थित एक दोन मिनटं असं छान परतून घ्यायचं आहे, कारण कोबीला जो उग्रट वास असतो तो निघून जाण्यासाठी आपल्याला एक मिनटं तरी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आहे सोया चंक्स. कुठल्याही कंपनीचं मी इथे नाव घेत नाही, तुम्हाला जे अवेलेबल असेल तर ते सोयाबीन तुम्ही घेऊ शकतात. तुमच्या क्वांटिटीनुसार, घरातल्या लोकांच्या क्वांटिटीनुसार तुम्ही कमी जास्त इथे सोयाबीनचा वापर करू शकतात. त्या पद्धतीने मी इथे एक वाटी सोयाबीन घेतलेले आहेत. ते व्यवस्थित आपल्या इथे आधी भिजवायची गरज नाही आहे. आपण इथे सोयाबीन आहे तर ते डायरेक्ट यूज करणार आहोत. कुठलाही सोयाबीन राईस pulav बनवताना तुम्ही डायरेक्ट यूज केलं तरी ते दोन तीन शिट्ट्यांमध्ये छान शिजतात सोयाबीन, त्याच्यासाठी वेगळं भिजवून घ्यायची गरज नाही आहे. त्यासाठी मी एका डिशमध्ये अशा पद्धतीने एक वाटी सोयाबीन घेतलेले आहेत आणि व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. फक्त जे वरचा पांढरा बलक असतो म्हणजेच ते निघून जातं, पांढरी घाण असते तर ती त्यासाठी पांढरी वरची पावडर असते ती निघून जाते. आणि त्याच पद्धतीने ते दहा बारा मी भाजलेले शेंगदाण्यांचा वापर करणार आहे. त्यांनी सोयाबीनची खिचडी खाताना एकदम छान टेस्ट येते त्याच्यासाठी. त्यानंतर व्यवस्थित असे सोयाबीन भिजवून घेतल्यानंतर आपण जे कोबी, सिमला मिरची आणि हिरवी मिरची तेलात परतून घेतले तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला हे सोयाबीन जे आहे तर ते धुवून ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थित असे एक ते दीड मिनटं छान परतून घ्यायचं आहे. आता सोयाबीन हे भाज्यांमध्ये परतायचं याच्यासाठी की सोयाबीनलाही एक प्रकारचा दुर्गंध असतो पहिल्यांदा, तर तो निघून जाण्यासाठी आपल्याला हे एक ते दीड मिनटं छान परतून घ्यायचं आहे.
तर हे एक ते दीड मिनटं छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. मसाले हे काही स्पेशल नाही, फक्त चिमूटभर हळद घेतलेली आहे, एक चमचा तिखट, एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. नेहमी तांदूळ घालायच्या आधी आपल्याला सोयाबीन छान परतून घ्यायचं आहे, कारण उग्रट वास जाण्यासाठी आणि मसाले सोयाबीनला छान लागावे आणि व्यवस्थित असे मिक्स व्हावे यासाठी. त्यानंतर आपण इथे ॲड करणार आहोत तांदूळ आणि डाळ जे धुवून व्यवस्थित घेतलेलं आहे तर ते मिक्स करायचं आहे. तर ही खूप छान पुलाव होतो किंवा खिचडी. इथे मी खिचडी टाईप बनवला आहे, म्हणजेच थोडंसं ओलसर पाहिजे म्हणून त्यासाठी थोडंसं मी पाणी जास्त घालून बनवणार आहे. तुम्हाला जर पाणी जास्त नको असेल तर तुम्ही कोरडी बनवण्यासाठी कमी पाण्याचा वापर करू शकता. त्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, जे पण आपण सगळे जिन्नस घातलेले आहेत तर ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहेत. तांदूळ, डाळ आणि सोयाबीन भाज्या व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर एक ते दोन मिनटं छान परतून घ्यायचं आहे आणि परतत असताना आपल्याला झाकण ठेवायचं नाहीये. इथे आता मी एक वाटी तांदूळ घेतलेले होतं तर इथे मी पाणी तीन वाटी ॲड करणार आहे. तुम्हाला जर एकदम कोरडं हवं असेल तर तुम्ही कमी पाण्याचा वापर करू शकता. तर ही जी आहे तर ती पुलाव एकदम कोरडा घरच्यांना आवडत नाही, थोडासा ल मऊसूद छान वाटतो त्याच्यासाठी. त्याप्रमाणे जे कमी वाटले मला मसाले ते मी ॲड केलेले आहेत. परत तिखट, मीठ, हळद आणि थोडासा गरम मसाला ॲड केला आहे आणि छान अशा तीन ते चार शिट्ट्या कुकरच्या काढून घेणार आहोत. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून व्यवस्थित कुकर थंड झाल्यानंतर मी ओपन करत आहे कुकर. तर त्यानुसार आता ही वाफ तुम्ही बघू शकतात, वाफ एकदम फोनवर आली त्याच्यामुळे थोडंसं ब्लर दिसतंय. तर त्या पद्धतीने आपल्याला बरोबर क्वांटिटीनुसार अशा पद्धतीने सुंदर अशी मऊसूद प्रोटीनयुक्त अशी आपली खिचडी बोला या पुलाव रेडी आहे. लहान मुलं असो, वयस्कर लोकं असो, सर्वांना आवडणारी अशी ही आपली छान मस्त झटपट होणारी आणि कुठलाही त्याला अति काही जिन्नस न लागणारी अशी सुंदर हेल्दी आपली सोयाबीन खिचडी तयार आहे. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.